एक मिनिट, हा कबोर्ड माझा आहे, हा नको यूज करू.
ओके.
ए मम्मा, तुझ्याकडे सुट्टे पैसे आहेत का? माझं पार्सल येणार आहे बघ, मला पाहिजेत.
माझ्याकडे देऊ का?
नको, thank you. Mummy, मला जायचंय बाहेर, मला जाऊ दे प्लीज. तू सारखं अडवती कशाला ग मला घरी? जाऊ दे मला बाहेर कुठेतरी.
मम्मी, जाऊ दे तिला, काय नाही, मी सोडतो वाटलंच तर. चालेल ना तुला?
नाही, मी नाही जाणार कुठंच, इथंच बसणार आहे मी. आणि तू तुझी ऍक्टिंग बंद कर. मला माहिती तुला आमची प्रॉपर्टी पाहिजे अर्धी, त्यामुळे तू आलास. आणि ती माझी मम्मी आहे, तुझी नाहीये मम्मी, कळलं?
असं काही नाहीये प्रॉपर्टीसाठी. मम्मी, जातो अगं. अगं नको, उगाच माझ्यामुळं तुमच्यात भांडण. जातो. ए, कोण आहे रे तू? कसले पैसे? इथं परत आला नाही इथे घरापाशी, तंगडे तोडून ठेवीन, कळलं ना? चल निघ. आता मम्मी, गेलाय तो, आता नाही जाणार परत त्रास. काय दिला तर मला सांग परत.
दादा, दादा थांब, जाऊ नको. मला नव्हतं माहिती भाऊ म्हणजे काय असतं.
अगं.
थांब, नको जाऊ.